दिनांक तेरा एप्रिलला नगर शहरात सर्वपक्षीय सर्व जातीय मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ तेरा एप्रिलला अहिल्यानगर शहरात जिल्हाव्यापी ऐतिहासिक जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. मोर्चाच्या नियोजनासाठी सकल मराठा समाजासह सर्वपक्षीय तसेच सर्व जाती धर्मीयांची जिल्हास्तरीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गीय संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. या हत्याकांडात माजी मंत्री धनंजय मुंडे यांना सहआरोपी करण्यात यावं, फरार आरोपी कृष्णा आंधळे याला त्वरित अटक करावी, बाकी आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी. या मोर्चासाठी देशमुख कुटुंबासह मनोज जरांगे पाटील, सुरेश धस यांच्यासह सुरुवातीपासून देशमुख कुटुंबाला न्याय देण्यासाठी ज्यांनी सहभाग घेतला अशा सर्वच नेते देखील या मोर्चात सहभागी होणार असल्याची माहिती मराठा समन्वयकांनी दिली आहे.
आज अहिल्यानगर येथे सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं, मराठा क्रांती मोर मोर्चाच्या वतीनं आज मंगल या कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख निगृण हत्या प्रकरण आणि आमचा दलित बांधव परभणीचा सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी या दोघांची झालेली क्रूर हत्या याच्या निषेधात आम्ही येत्या तेरा एप्रिलला अहिल्यानगरमध्ये भव्य असा मोर्चा, जन आक्रोश मोर्चा याचं नियोजन आज या ठिकाणी झालेलं आहे. या सर्व प्रकरणामध्ये ज्या ज्या नेत्यांनी, सर्व पक्षाचे नेते असतील, ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्या नेत्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी आमंत्रित करणार आहोत. आणि अहिल्यानगरमधील सर्वच तालुक्यातील तळागाळातील सर्वच समाज समाजाला म्हणजे सर्व धर्मीय सर्व पक्षीय हा मोर्चा त्या ठिकाणी असणार आहे. मी सगळ्यात महत्त्वाचं आमचा जन आक्रोश मोर्चा जो आहे त्याची मागणी आहे, या हत्याकांडमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आका धनंजय मुंडे यांना या हत्याकांडामध्ये सह आरोपी करण्यात यावं आणि जे बाकीचे आरोपी आहेत, आता कृष्णा आंधळे तीन महिन्यापासून हा खरा आरोपी हा फरार आहे, हा का सापडत नाही? कदाचित याची राजकीय हत्या या ठिकाणी झालेली आहे असा आमचा आरोप आहे. पण तरी बाकीचे उरलेले सर्व आरोपी यांना लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असा या ठिकाणी ठराव झाला आणि त्यासाठीच हा जन आक्रोश मोर्चा अहिल्यानगरमध्ये निघणार आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.